हॅलो स्टुडंट, इंग्रजी वाचन या सिरीजमध्ये मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Easy English Grammar for eight nine ten. Students, मागील व्हिडिओमध्ये तुम्ही सर्वांनी पाहिलं होतं की कशा पद्धतीनं आपण कमी वेळेमध्ये भरपूर अभ्यास करू शकतो. एक नवीन मेथड मी तुम्हाला सांगितली होती, ज्या मेथडच्या सहाय्याने वाचन, लेखन आणि शब्दपाठांतर या तीनही गोष्टी, म्हणजे ज्याला मी म्हटलं होतं की एका दगडात तीन पक्षी मारणे, तर ह्या तीन पक्षी मारण्याची जी सुरुवात कशी आणि आपण त्यासाठी त्याचा फायदा कसा करून घेऊ शकतो हे मी तुम्हाला मागील व्हिडिओत सांगितलं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की अगदी झटक्यात अगदी झटक्यात म्हणजे खूप पटकन आपल्याला मोठे शब्द कशा पद्धतीनं वाचता येणार आहेत. आणि केवळ ते वाचताच येणार आहेत का, तर नाही, ते आपल्याला लिहिता पण येणार आहेत. त्याचबरोबर स्टुडंट, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला, जरी तुम्हाला इथे दिसताना माझे तुम्हाला एक चाळीस एक वर्ड्स दिसतील इथे, परंतु ह्या चाळीस शब्दांमधून तुम्ही खूप वेगवेगळ्या प्रकारच्या नवीन गोष्टी शिकणार आहात. अशा गोष्टी आहेत त्या की ज्याच्यामधून तुम्हाला शब्द कशा पद्धतीनं त्याची फोड केली जाते आणि एका शब्दापासून अनेक शब्द कसे तयार होतात, मग त्या अनेक शब्दांचे अनेक वेगवेगळे अर्थ कशा पद्धतीनं निघतात, हेही मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर स्टुडंट, प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण काहीतरी वेगळा आणि नवीन भाग, नवीन टॉपिक आपण शिकत असतो, त्यामुळे एकही व्हिडिओ तुम्ही स्किप करायचा नाही आहे. शब्दच आहेत, नाही केलं तर चालतील असं करू नका, कारण प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला मी नवीन नवीन गोष्टी शिकवणार आहे. चला तर मग आज आपल्या या सिरीजमध्ये जर तुम्ही ही पूर्ण व्यवस्थित पाहिली तर तुम्हाला वाचन तर येणारच आहे, खूप मोठे मोठे छोटे शब्द तर येणारच आहेत, मोठे शब्दही तुम्हाला वाचता येणार आहेत. आणि एवढंच नाही तर स्टुडंट, याचसोबत तुम्हाला वेगवेगळे शब्द वीस मिनिटामध्ये पन्नासच्या वर तुम्ही शब्द हे तुम्ही करू शकणार आहात, पाठ करू शकणार आहात, लिहू शकणार आहात आणि ते वाचूही शकणार आहात. अर्थात वाचता तर तुम्हाला ते सहज जमतील. चला तर मग स्टुडंट्स, मी तुम्हाला जी मेथड सांगितली होती साऊंड मेथड, त्याच पद्धतीचा आपण उपयोग करत आहोत. मी तुम्हाला इथे शब्दांची फोडही करून दाखवणार आहे, जेणेकरून ते शब्द मोठे जरी असतील तरी तुम्हाला ते वाचायचे कसे हे तुम्हाला समजणार आहे. चला तर मग त्याचबरोबर स्टुडंट, मी इथे तुम्हाला उच्चार दिलेले आहेत शब्दांचे आणि त्यामध्ये अर्थ पण दिलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला शब्दांचा योग्य उच्चार करता येणार आहे आणि तुम्हाला अर्थ पण पाठ होणार आहेत, ज्याच्यामुळे की तुमचं इंग्रजी जे आहे ते तुम्ही काही दिवसानंतर बोलण्यासाठी तुम्हाला याचा निश्चितच फायदा होणार आहे. रायटिंग स्किल तुमचं डेव्हलप करण्यासाठी यामध्ये सुद्धा तुम्हाला खूप छान उपयोग होणार आहे या शब्द संपत्तीचा. चला तर मग आता जास्त वेळ न घालवता बघूया आजचे जे सुरुवातीचे शब्द आहेत स्टुडंट, तर ते आहेत आपले एबलने सुरू होणारे शब्द. तर स्टुडंट, एबल या शब्दाचा जो अर्थ आहे तो महत्त्वाचा अर्थ असा असतो स्टुडंट्स की एबल म्हणजे एखादी गोष्ट एखादी गोष्ट करण्यासाठी शक्य असणे. तर पहा, अशाच थोड्याफार अर्थाचे इथे वेगवेगळे शब्द आपण पाहणार आहोत. आता आपण सुरुवातीला बघूया की हे शब्द आपण वाचायचे कसे आहेत. तर पहा, मी तुम्हाला दाखवते इथे ए, एचा उच्चार जो आहे तो असणार आहे ॲ. ओके, इकडे लिहिते थोडा अलीकडे. त्यानंतर पी पी डबल पी जरी आलं तरी आपल्याला एकच उच्चार घ्यायचा आहे, एकच साऊंड घ्यायचा आहे, प. प आणि यल हे एकत्र आहेत, जवळजवळ आहेत, तर आपल्याला ह्याला जोड शब्द करावा लागेल, म्हणजे प अर्धा लिहावा लागेल. ओके, ॲपली, एल आय आहे, आय आलेला असेल तर तो त्याच वेलांटीच्या स्वरूपामध्ये घ्या. प्रत्येक वेळेस लक्षात ठेवा, ए आलेला असेल त्याचा मात्रा बनवायचा आहे, वेलांटीसाठी आपल्यासाठी आय येतं, मग शब्दात जर आय आला असेल तर तो वेलांटीसाठी घ्यायचा आहे. त्यानंतर एबल, एबल, एबल बघा शब्द एबल. सो जेव्हा एबल शब्द लावू तर ए म्हणजे मात्रा, मागील व्हिडिओत आपण पाहिलेला आहे ए म्हणजे मात्रा. मग काय करायचं आहे तर सीचा हा उच्चार इथे घेऊया साऊंड क. ओके, आता एबलचा उच्चार तर ए म्हणजे मात्रा, तर ए ह्याच्यावर मात्रा देऊया आणि बल, ओके, के बल, बी एल ई बल, ॲप्लिकेबल. ओके, ॲप्लिकेबल तुम्हाला समजलं असेल. साऊंड आपण घेतो आहोत प्रत्येक ह्याचे. दोन कॉन्सोनंट जर जवळ आलेले असतील तर पहिला शब्द अर्धा लिहायचा आहे आणि दुसरा पूर्ण लिहायचा, म्हणजे तो जोड शब्द तयार होतो, जसा मी इथं दाखवला आहे ॲप्ली. आणि त्यानंतर केबलमधला ए जो आहे तर त्याचा जो शेवटचा शब्द असतो, जसा इथं सी आहे तर त्याच्यावरच मात्रा द्यायची आहे आपल्याला, म्हणजे सीचा साऊंड लिहिला मी क आणि त्यावर मात्रा दिली ॲप्लिकेबल. सो ॲप्लिकेबल याचा अर्थ लागू असलेले. आता हा बघा शब्द एक्स, सो इथे आपण लिहिणार आहोत X, P A N, P A पा. आता इथं एन आणि डी दोन एकत्र कॉन्सोनंट आलेले आहेत, मग अशा वेळेस आपल्याला न अर्ध लिहायचं आहे, ड पूर्ण लिहायचं आहे. आता या शब्दातल्या जोडीमधला एबलच्या अगोदरचा ड हा शेवटचा शब्द आहे, हा ड, डीसाठी ड साऊंड घेतला. आता एबल जोडायचा आहे तर ए मात्राच्या स्वरूपात शेवटच्या शब्दाला एबल, तर डे आणि बल, एक्सपांडेबल.
बघा, मी तुम्हाला इथे शब्दाचे फोडसहित करून दाखवते आहे. एक्सपांडेबल म्हणजे बघा आपण कशी फोड केली, एक्स पान डे बल. ओके, अशी आपण शब्दाची फोड केलेली आहे आणि नंतर आपण ते वाचतो आहोत. तो एक्सपांडेबल याचा अर्थ होतो विस्तारण्यायोग्य, म्हणजे विस्तार करण्यासारखा. एखादी जागा लहान असेल तर ती मोठी करण्यासारखी, त्याला म्हणतो आपण विस्तारणे. नेक्स्ट बघूया आपण. बघा, री पी एल प्ल A C E S able, replaceable, replaceable. Okay, replace, replace. बघा इथं रिप्लेस, प्लेस शब्द माहिती आहे तुम्हाला. बघा मी तुम्हाला सांगितलं ना अनेक शब्द शिकायचेत. प्लेस शब्द माहिती आहे, प्लेसच्या पासून री शब्द आहे, रिप्लेस. री म्हणजे पुन्हा करणे एखादी गोष्ट, मागील व्हिडिओत पण आपण पाहिलं. सो रिप्लेस, रिप्लेस म्हणजे ते बदलणे. ओके, सो रिप्लेसेबल, एबल सहित रिप्लेसेबल, रिप्लेसेबल म्हणजे बदलण्यायोग्य, बदलण्यासाठी योग्य, एबल म्हणजे योग्य असणे. ओके, सो रिप्लेसेबल म्हणजे बदलण्यायोग्य. बघा आता ह्या योग्य शब्दावरूनच तुम्ही अनेक शब्द हे लक्षात ठेवू शकता. आता हे बघूया आपण F O R, for, for, F O R, for, right. G E T, T T double आले तर एकच टी घ्यायचा आहे आपल्याला. जी ई फर्ग, फर्गेटेबल, फॉरगेट, टी एबल, फर्गेटेबल. इथं चुकून उच्चार लिहायचा राहिलाय, सो पुन्हा इथं लिहिलाच आहे मी फर्गेटेबल. सो फर्गेटेबल म्हणजे विसरण्यायोग्य. नेक्स्ट आहे, आता हे पण बघा विरुद्ध अर्थाचा शब्द तयार होतो. बघा ब्रेक मूळ शब्द आहे, रूट वर्ड आहे ब्रेक. ब्रेकच्या अगोदर अन शब्द लागला, अनब्रेक. ओके, ब्रेक म्हणजे तोडणे, अनब्रेक म्हणजे न तुटणारा आणि अनब्रेकेबल म्हणजे न तुटणारा किंवा तुटण्यास योग्य नसलेला, एबलमुळे तुटण्यास योग्य नसलेला असा अर्थ प्राप्त होतो. पण बघा याच्यात तीन शब्द आहेत. ब्रेक एक शब्द आहे, अनब्रेक दुसरा शब्द आहे. ब्रेक म्हणजे तोडणे, अनब्रेक म्हणजे न तुटणे आणि अनब्रेकेबल म्हणजे न तुटणारा. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की वीस मिनिटात तुम्ही पन्नासच्या वर शब्द हे तुम्हाला येणार आहेत. मी वेगवेगळ्या युक्त्या सांगते, त्यामुळे एकही व्हिडिओ मिस करायचा नाही आहे. पॅरेंट्सनी सुद्धा हे लक्षात ठेवायचं आहे की काही नाही, सेमच शब्द आहेत, आम्ही आपलं स्क्रीनशॉट काढू आणि शब्दपाठ करू. So don't do that. अशा पद्धतीनं जाऊ नका, कारण मी प्रत्येक पॉईंटमध्ये तुम्हाला खूप सारी माहिती सांगत असते. सो नीट व्हिडिओ ऐकायचा आहे, त्यानंतर ते शब्द लिहून घेऊन ते पाठ करायचे, ते लिहून काढायचे आहेत. ओके स्टुडंट, या पद्धतीची ही जी मेथड आहे ती तुम्हाला आवडते आहे का? जर आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका.
कारण मला माहिती आहे स्टुडंट की ही नक्कीच खूप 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 हेल्पफुल ठरणार आहे. कारण या पद्धतीनं बघा तुम्हाला भाषा कशी तयार होते हे पण हळुवारपणे समजणार आहे. म्हणजे बघा इथे जसं मी सांगितलं तुम्हाला की अन लावलं तर अपोजिट वर्ड झाला, ब्रेक आहे, ब्रेकचा अपोजिट वर्ड, अन लावलं की अपोजिट वर्ड तयार होतो, हे पण तुम्हाला नवीन शिकायला मिळालं. फक्त एवढीच गोष्ट आहे की listen each and everything very carefully. Okay, so बारकाईनं ऐका म्हणजे तुम्हाला ते नक्कीच फायद्याचं ठरेल. Then बघा अनब्रेकेबल झालं. आता आता आपण पाहूया डी. बघा आता मी इथे फोड दाखवते, D monstrable, demonstrable, demonstration, demonstration, demonstration तुम्ही भरपूर ऐकलं असेल. तर डिमॉन्स्ट्रेशन म्हणजे काय, तर प्रात्यक्षिक करून दाखवणे. एखाद्या गोष्टीचं आज डिमॉन्स्ट्रेशन आहे, आज माझं डेमॉन्स्ट्रेशन आहे, असं तुम्ही ऐकलं असेल. सो डेमॉन्स्ट्रेशन किंवा डिमॉन्स्ट्रेशन म्हणजे प्रात्यक्षिक करणे. सो डिमॉन्स्ट्रेबल, स्ट्रेबल, डिमॉन्स्ट्रेबल म्हणजे प्रात्यक्षिक करण्यायोग्य. ओके, प्रात्यक्षिक करण्यायोग्य किंवा याचा दुसरा एक अर्थ आहे की प्रमाणाने दर्शवण्यासारखा, म्हणजे त्याचं योग्य प्रमाण काय आहे त्या प्रमाणाने दर्शवण्यासारखा असाही एक अर्थ त्याचा होतो. दोन्ही अर्थ मी लिहून दिलेले आहेत. कसे वाचायचे बघा, अशी फोड करून वाचायचे, डिमॉन्स्ट्रेबल. आता तुम्ही म्हणाल मॅडम फोड करत असताना आपण नेमके कसे आणि किती शब्द घ्यावेत, तर बघा जनरली जनरली अशा पद्धतीनं करायचं आहे की कॉन्सनंटपासून शब्द सुरू झालेला असेल तुमचा तर दुसरा वॉवेल येईपर्यंतची जोडी पाडा तुम्ही. ओके, जशी इथं तुम्ही म अशी पण जोडी पाडू शकता. म्हणजे ह्याला असा विशिष्ट असा रूल नाही, पण एक जनरल रूल असा पाळला जातो की कॉन्सनंट आणि वॉवेल हे एकत्र येतील अशी जोडी धरल्या जाते. हा कॉन्सनंट आहे, हा वॉवेल आहे, तर याची जोडी करायची. एम ओ मॉची पण जोडी धरू शकता तुम्ही. नंतर मग नस किंवा यांचा स्पेशल उच्चार लिहा आणि नंतर स्ट्रेचा उच्चार करा, कारण एस टी आर हे तीन एकत्र आलेले कॉन्सनंट आहेत, त्यामुळे ह्याचा जोड शब्द तयार होतो. दोन कॉन्सनंट एकत्र येणारे शब्द आपण जसे पाहिले बघा इथं बी आर ब्र आहे, ठीक आहे, तर अशा पद्धतीनं किंवा पी एल प्ल आहे इथे, हे दोन कॉन्सनंट एकत्र आलेले आहेत, पण इथं तीन कॉन्सनंट एकत्र आलेले आहेत. सो असे तीन कॉन्सनंट एकत्र आलेला शब्द तुम्ही एकत्र घेऊ शकता किंवा तुम्ही ह्याच्यासोबत स्ट्रे ए एपर्यंत पण एकत्र घेऊ शकता. म्हणजे असं फारसा काही त्याला वेगळा असा रूल नाही, एक जनरल रूल मी तुम्हाला सांगितला. सो या मेथडने तुम्ही तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने त्याची फोड करून तुम्ही ते वाचा, म्हणजे कितीही मोठा शब्द असेल तर तुम्ही नक्कीच वाचू शकाल. Then next बघा मे मो, मे मो राई जेबल, मेमरायझेबल. मेमरायझेबल म्हणजे लक्षात ठेवण्यायोग्य. हा सोपा शब्द आहे. लवेबल, लवेबल, लव आणि एबल, लवेबल. सो पोर्ट आणि एबल, पोर्टेबल. पोर्टेबल म्हणजे हातामध्ये धरून एखादी वस्तू सहज नेता येईल अशा टाईपचा, म्हणजे सांभाळण्यास किंवा वागवण्यास सहज सा सोपं होईल अशा प्रकारे पोर्टेबल. पोर्टेबल टी व्ही ऐकले असेल तुम्ही. पोर्टेबल, पोर्टेबल म्हणजे थोडक्यात छोटी वस्तू की जी सहज हातात आप हातातून आपल्याला नेता येईल अशी. ओके स्टुडंट, मला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून तुम्ही पाठवणार आहात की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो आहे, या टाईपचे व्हिडिओज तुम्हाला आवडत आहेत का, हे तुम्हाला फायदेशीर ठरत आहेत का. नेक्स्ट पाहूया स्टुडंट. आणि हां, पालकांनासाठी विनंती की पालकांनी मी काल जशा पद्धतीनं सांगितले होते, न्यूकमर्सही असतील काही, या पद्धतीने तुम्ही हे मुलांना शब्द द्या, उच्चार द्या आणि त्याचे स्पेलिंग लिहायला लावा आणि त्याचे अर्थ पण लिहायला लावा. या मेथडनी पालकांनी जरूर आपल्या पाल्यांकडून या गोष्टी करून घ्याव्यात. त्याचबरोबर हे वाचत असताना सुद्धा ते अशा प्रकारे एक फोड करून वाचत आहेत का, ते वाचू शकतायत का, हे पण जरूर पाहावं. त्यानंतर नेक्स्ट बघणार आहोत आपण बघा I S T म्हणजे ईस्ट. ईस्ट हा अर्थ असणारे शब्द आपल्याला पाहायचे आहेत. ईस्टचा उच्चार असणारे एक पॅटर्न आहे. ठीक आहे, आपण एक एक पॅटर्न शिकतो आहोत. ईस्ट पॅटर्न असेल तर त्याचा उच्चार ईस्ट करायचा आहे, I S T. शेवटी शब्दाच्या I S T असतील तर जनरली बघा स्टुडंट, शब्दाच्या शेवटी I S T असेल तर त्याचा अर्थ असतो ती गोष्ट करणारा. सोपा अर्थ आहे. आर्टिस्ट बघा, आर्ट, आर्ट म्हणजे कला, आर्टिस्ट म्हणजे कला सादर करणारा, कला करणारा, कलाकार, आर्टिस्ट. ओके, ईस्ट उच्चाराला. आता हे खूप सहज सोपं आहे, त्यामुळे इथे फोड करून नाही दाखवले तरी चालेल. आर्ट, ईस्ट, आर्टिस्ट. तुम्हाला माहिती आहे की ईस्टमधला ई जो आहे तो मी इथे वेलांटीसाठी घेतलेला आहे. जसं की बघा आर्ट, हे झालं आर्ट आणि ईस्ट अधिक ई, ईस्ट. मग हा ईस्ट ई म्हणजे इथे वेलांटी. सो आर्टिस्ट, जसं इथे मी वेलांटी दिलेली आहे. सो अशा पद्धतीनं आर्टिस्ट शब्द तयार होईल. बघा आता सगळं ईस्ट म्हणजे करणारा. बघा टुरिस्ट, टुरिस्ट म्हणजे पर्यटक, टूर, टूर म्हणजे पर्यटन करणे किंवा सहलीसाठी दुसरीकडे जाणे, म्हणून मग टुरिस्ट म्हणजे सहलीसाठी दुसरीकडे जाणारा पर्यटक, पर्यटनवरून पर्यटक शब्द तयार झाला. नेक्स्ट ऑप्टिमिस्ट, ऑप्टिमिस्ट म्हणजे आशावादी, ऑप्टिमिस्ट. ओके, अशी फोड होईल याची, ऑप्टिमी Mist. Okay, optimist. Then pianist, pianist, pia nist. Okay, pianist किंवा पियान इस्ट असाही उच्चार तुम्ही करू शकता. पियान इस्ट, फोड करणं आपल्या हातात आहे. सो पियानिस्ट म्हणजे वादक. Then dentist, dentist दोन फोड. डेंटिस्ट म्हणजे दंतचिकित्सक. Okay, then socialist, socialist, socialist social, social म्हणजे समाज, सोसायटी म्हणतो ना आपण, सोसायटीवरून सोशल शब्द झाला. सोशल म्हणजे सामाजिक आणि सोसायटी, सोसायटी म्हणजे समाज, समाजावरून सोशल म्हणजे सामाजिक शब्द तयार होतो. आणि सोशलिस्ट म्हणजे समाजाविषयी काम करणारा, समाजवादी, ज्याला समाजाची काळजी आहे आणि समाजासाठी तो धडपडतो तो असतो समाजवादी. ओके, अशी व्यक्ती जी समाजासाठी काम करू इच्छिते ती असते socialist, socialist. Then realist, realist म्हणजे वास्तववादी. रिअल, रिअल म्हणजे खरा, वास्तव, वास्तव म्हणजे सुद्धा खरा. रिअलिस्ट म्हणजे वास्तववादी, म्हणजे खऱ्याची भूमिका धरणारे वास्तववादी लोक. ओके, then म्हणजे बघा काम करणारे, कोणते कोणते काम करणारे आहेत, त्या कामाशी करणारा असा अर्थ आहे. सगळे अर्थ, सगळे शब्दांचे अर्थ बघा, I S T शेवटी लागलेले हे सगळे शब्द ते करणारे आहेत. ते कोण काय करतं, कलाकार आहेत, पर्यटक आहेत, वादक आहेत, दंतचिकित्सक आहेत वगैरे. जर्नलिस्ट म्हणजे पत्रकार. सो जर्नॅलिझम माहिती असेल, तुम्ही ऐकून असाल. सो जर्नलिस्ट म्हणजे पत्रकार. स्पेशल, स्पेशल म्हणजे विशेष, खास. स्पेशलिस्ट म्हणजे तज्ज्ञ, विशेषज्ञ. ओके, विशेष व्यक्ती असंही म्हणू शकता, स्पेशलिस्ट. Then geneticist, geneticist म्हणजे अनुवंशिक शास्त्रज्ञ. जीन्स, जीन्स शब्द ऐकलेला असेल, विज्ञानाशी संबंधित आहे. तर ज्याच्यामुळे की असे घटक जे अनुवंशिकता ठरवत असतात, म्हणून अनुवंशिक शास्त्रज्ञ, जेनेटिसिस्ट, जेनेटिसिस्ट म्हणजे अनुवंशिक शास्त्रज्ञ. इस्ट, इस्ट शब्द आहे. Then novel, novel शब्द माहिती आहे तुम्हाला, नॉवेल म्हणजे कादंबरी. त्यावरून नवीन शब्द तयार झाला बघा, इस्ट लावलं की नॉवेलिस्ट म्हणजे नॉवेल लिहिणारा, कादंबरीकार, कादंबरी, नॉवेल म्हणजे कादंबरी आणि कादंबरीकार कादंबरी लिहिणारा, म्हणून नॉवेलिस्ट. ओके, तशाच प्रकारे डॉक्टर, डॉक्टर वगैरे असे जे लोक असतात ते काम करणारे व्यक्ती. सो अशा प्रकारे हे सगळे काम करणारे व्यक्ती आहेत. म्हणजे आता लक्षात ठेवा, I S T आलं की तो अर्थ शोधायचा प्रयत्न करा की ते काम करणारी कुठली आहे का, कुठल्या क्षेत्रातली आहे का, मग तुम्हाला त्याचा अंदाजा घेता येईल आणि नवीन शब्द तुमचं तुम्हाला सहज समजेल. नेक्स्ट बघणार आहोत आपण इश.
I S H, ish. So बघा हा शब्द पहा, फूल आणि ish. So it will foolish, foolish. E, आता ई कसा आला तुम्हाला कळाला असेल. ई म्हणजे आय घ्यायचा, वेलांटी, सॉरी. सो ई म्हणजेच I, I म्हणजेच वेलांटी, फुलिश. सो फूल शब्द होईल हा, F double O L fool आणि प्लस ईश. सो ई म्हणजे वेलांटी, म्हणून आपण इथं घेतली वेलांटी. फुलिश म्हणजे मूर्ख. नेक्स्ट आहे vanish, van, V A N, van ish, vanish म्हणजे गायब होणे. तसाच बघा बॅन इश, बॅनिश, बॅनिश म्हणजे हद्दपार करणे. Publish, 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 publish म्हणजे प्रकाशित करणे. बघा आता हे तुम्ही सर्व शब्द वाचू शकत असाल. चाइल्ड, इश, चाइल्डिश. आणि ह्या शब्दांवरून तुम्हाला इतर अर्थसुद्धा सहज लागण्यासारखे आहेत. हे I S H जे आहे ते बहुतेक आता हे मूळ रूट शब्द आहेत, रूट वर्ड आहेत. व्हॅनिश, बॅनिश, पब्लिश हे रूट वर्डच आहेत, व्हर्ब आहेत हे. इथे ते सफिक्स म्हणून लागलेले नाहीत. पण इथं जर तुम्ही पाहिलं तर चाइल्ड हा मूळ शब्द आहे, नाऊन आहे आणि त्याला एक सफिक्स लागलेला आहे I S H, म्हणजे हा एक वेगळा मूळ शब्द आहे, हा वेगळा आहे. याच्यामध्ये तसं नाही, हे तीनही शब्द मूळ शब्द आहेत, ह्याला I S H असा सफिक्स म्हणून लागलेला नाही आहे, पण इथं मात्र तो सफिक्स म्हणून लागला आहे, कारण चाइल्ड म्हणजे लहान मूल. ओके, म्हणजे ह्याच्यात दोन शब्द लपलेले आहेत, चाइल्ड म्हणजे लहान मूल आणि I S H लावलं की नवीन वर्ड तयार होतो, चाइल्डिश म्हणजे बालिश, म्हणजे लहान मुलांसारखा. चाइल्डिश आपण म्हणतो कधी कधी मोठ्या व्यक्ती मोठ्या व्यक्तींना म्हणतात की चाइल्डिश वागते फारच, म्हणजे मोठी असूनसुद्धा चाइल्डिश वागते, तर चाइल्डिश म्हणजे बालिश, लहान मुलांसारखा. तशाच प्रकारे ग्रीन शब्दावरून पहा, इश शब्द लावला की ग्रीनिश नवीन शब्द तयार होईल. ग्रीन म्हणजे हिरवा, ग्रीनिश म्हणजे हिरवट. पिंक असेल तर पिंकिश म्हणू शकता तुम्ही. पिंकिश म्हटलं की पिंक सारखा, गुलाबी, गुलाबी सारखा, गुलाबी सर अशा अर्थाचा शब्द तयार होतो. सो येल्लो, येलो इश म्हणजेच कुठल्याही कलरला I S H लावला तर त्या रंगासारखा असा त्याचा अर्थ होतो, कारण इशचा अर्थ जो आहे I S H तो च्यासारखा असाही असतो. जसं बघा आता ग्रीनिश, येलोइश, पिंकिश, ब्लूइश या प्रकारचे अनेक नवीन शब्द पण तुम्हाला यापासून तयार करता येतील. बघा स्टुडंट, मी तुम्हाला सांगितलं की ह्या एका एका शब्दांमध्ये मी तुम्हाला अनेक गोष्टी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागेल, कारण तुम्हाला खूप गोष्टी शिकायला मिळणार आहेत. त्यानंतर नेक्स्ट न्यू वर्ड बघा, टिकलिश. टिकलिश, टिकलिश म्हणजे गुदगुल्या. कदाचित खूपच न्यू वर्ड असेल हा तुमच्यासाठी, तो नीट लक्षात घ्या. आपल्याला कधी गुदगुल्या करायला काय म्हणतात असं प्रश्न पडला असेल तर टिकलिश, टिकलिश म्हणजे गुदगुल्या, लिश.
लॅविश, लॅविश शब्द खूप मूव्हीजमध्ये ऐकला असेल, सिरियल्समध्ये ऐकला असेल. सो लॅविश, लॅविश म्हणजे भव्य दिव्य, म्हणजे जितकं असायला पाहिजे त्यापेक्षा जास्त, वाजवीपेक्षा जास्त. Then stylish, style, style शब्द, स्टाईल म्हणजे एक विशिष्ट प्रकारची शैली, विशिष्ट प्रकारचं वागणं, विशिष्ट प्रकारची गोष्ट करणे म्हणजे स्टाईल. सो स्टायलिश म्हणजे विशिष्ट शैलीसारखा. तो बघा स्टायलिश आहे हिरोसारखा आहे ना. सो स्टाईल म्हणजे हिरोसारखी त्याची काहीतरी विशिष्ट शैली आहे. So it is likewise stylish. Then relish, relish, relish म्हणजे आस्वाद घेणे. Again it is a verb. Okay, घेणे अर्थ जिथं येईल बघा, शेवटी वर्बच्या शेवटी जिथे न येईल ते तुमचे वर्ब असतात. मराठीमध्ये शेवटी न आलं त्या अर्थाच्या शेवटी की तो तुमचा वर्ब असतो, लक्षात घ्या. ने, ने म्हणजे वर्ब. सो इथे लिहू का तुम्हाला? सो वर्बच्या शेवटी जर ने आलेला असेल तर तो तुमचा वर्ब असेल. ओके, हे लक्षात ठेवायचे. बघा ह्या किती छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला शिकायला मिळत असतात. सो त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. Then flourish, flourish म्हणजे बहरणे, हा सुद्धा तुमचा वर्ब असणार आहे, कारण शेवटी आहे ने, बहरणे. ओके, सो स्टुडंट व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका, कारण मला तर असं वाटतं की हे व्हिडिओ तुमच्यासाठी खूप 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 महत्त्वाचे आहेत. मी तर म्हणेल की हा प्रत्येक व्हिडिओ तुम्ही एकदा, दोनदा, चारदा असं नक्की पाहावा, कारण ह्याच्यामध्ये ज्या बारीक बारीक गोष्टी मी सांगितलेल्या आहेत त्या कदाचित तुम्ही ऐकलेल्याही नसतील. सो त्या तुम्ही पुन्हा पुन्हा ऐकल्यात तर तुमच्या त्या लक्षात राहतील. त्यासाठी केवळ स्क्रीनशॉट घेतलं की संपणार नाही आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी डिटेल जरूर ऐकायच्या आहेत तुम्ही. सो नेक्स्ट बघणार आहोत आपण ओ आर किंवा ई आर असणारे शब्द. दोन्हीचा शेवटचा उच्चार असतो अर. सो आता इथे एक नवीन अर्थ मिळेल तुम्हाला. बघा हा एक अर्थ तुम्ही पाहिला की याच्यावरून तुम्हाला हे सगळे अर्थ समजणार आहेत. मी दहा शब्द लिहिलेत इथे, तर ह्या दहाही शब्दांचे अर्थ अर म्हणजे ओ आर किंवा ई आर शेवटी लागलं तर त्याचा उच्चार अर करायचा आणि त्या शब्दांचा अर्थ असणारे एखादे काम करणारा, एखादं काम करणारा. जसं बघा ॲक्टवरून ॲक्टर, ॲक्टर म्हणजे अभिनेता, ॲक्ट आहे ना, आणि अर उच्चार लावलेला आहे आपण, ॲक्टर. आता तुम्हाला माहिती झालं असेल की ॲक्ट आहे, ओके, प्लस ओ आरचा अर हा उच्चार आहे. शेवटच्या टमध्ये हा अ मिक्सच झालेला असतो, ट मग अ त्यामध्ये येतो, त्यामुळे वेगळा अ लिहायची गरज नाही, म्हणून आपण लिहितो ॲक्टर, ॲक्टर, ट अ र असं लिहायची गरज नाही. तसंच कंडक्टर, कंडक्टर म्हणजे वाद्यवृंद किंवा संचालक, म्हणजे एखादा प्रोग्राम कंडक्ट करणारा, ओके, प्रोग्राम कंडक्ट करणारा किंवा वाहक, गाडी चालवणार, गाडी चालवताना दिशा दाखवणारा. सो अशा अर्थाने सुद्धा आपल्याला कंडक्टर हा शब्द जो आहे तो आपण वापरू शकत असतो.
Then director, director, conductor, okay, conduct, duct, conductor. Then director, director म्हणजे दिग्दर्शक, जो की कशा पद्धतीनं ॲक्टरने काम करायचं त्याची दिशा दाखवत असतो, तो सांगत असतो काय ॲक्शन करायची, कशी करायची, कुठे उडी मारायची, कुठं बोलायचं. सो that is दिग्दर्शक म्हणजे डिरेक्टर. नेक्स्ट आहे एडिटर, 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 एडिटर म्हणजे संपादक, जे की वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या वगैरे लिहितात पेपरमध्ये, that is editor. Okay, किंवा वेगळ्या अर्थाने पण आपण म्हणू शकतो की एडिट, एडिट म्हणजे एखादी चूक झालेली असेल तर ती दुरुस्त करणारी व्यक्ती, त्यालासुद्धा आपण एडिटर असं म्हणत असतो. नेक्स्ट आहे इन्व्हेंटर, इन्व्हेंटर, इन्व्हेंटर म्हणजे शोधक. आता ह्याच्यात दोन शब्द आहेत बघा, इन्व्हेंट, इन्व्हेंट म्हणजे शोध, याच्यामध्ये सुद्धा दोन शब्द आहेत. एडिट, एडिट हा एक वेगळा शब्द आहे. यातही बघा डिरेक्ट, डिरेक्ट हा एक शब्द आहे. यामध्ये पण पहा कंडक्ट हा एक शब्द आहे, म्हणजे कंडक्ट म्हणजे संचलन करणे, डिरेक्ट म्हणजे दिग्दर्शन करणे, है ना. एडिट म्हणजे एडिट करणे किंवा चुका दुरुस्त करणे, अशा प्रकारचे अर्थ आपण घेत असतो. म्हणजे किती न्यू वर्ड तुम्हाला शिकायला मिळत आहेत बघा. सो एडिटर म्हणजे संपादक, इन्व्हेंटर म्हणजे शोधक, शोध घेणारा. Instructor, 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 okay, instructor म्हणजे इन्स्ट्रक्शन देणारा, सूचना सांगणारा. सूचना कोण सांगत असतो? जो की आपल्याला शिकवत असतो तो, म्हणून त्याला म्हणतात प्रशिक्षक. आता तुम्हाला जर प्रशिक्षक शब्द पाठ करायला अवघड वाटत असेल तर सूचना देणारा असं तुम्ही म्हणू शकता, कारण इन्स्ट्रक्टरचा अर्थ तोच आहे. सूचना देणारा त्या व्यक्तीला एक्झॅक्ट मराठीमध्ये प्रशिक्षक म्हणतात. सो तुम्हाला हा प्रशिक्षक शब्द जरी नाही आठवला तर तुम्ही इन्स्ट्रक्टवरून इन्स्ट्रक्टर म्हणजे सूचना देणारा असं म्हणू शकता. इन्व्हेंटरवरून इन्व्हेंट म्हणजे शोध लावणे, मग इन्व्हेंटर म्हणजे शोध लावणारा असंही म्हणू शकता, पाठ करू शकता. नेक्स्ट आहे बघा ऑपरेटर, ऑपरेटर, ऑपरेटर म्हणजे चालक. ओके, परफॉर्मर, परफॉर्म, परफॉर्म म्हणजे एखादं काम करणे. सो परफॉर्मर म्हणजे एखादं काम करणारा, म्हणून त्याला म्हणतात कलाकार. कारण परफॉर्म काऊन करत असतं, त्याची कला सादर करत असतं, म्हणून परफॉर्मर म्हणजे कलाकार. नेक्स्ट आहे प्रोड्युसर, प्रोड्यूस, प्रोड्यूस म्हणजे निर्माण करणे. आता बघा या सगळ्या शब्दांमध्ये ओ आर आहे, इथे खाली काही मी ई आरचे शब्द दाखवलेले आहेत, कारण ओ आर ई आर वेगवेगळ्या शब्दांना लागतात. काही शब्द ओ आर लागून होतात, काही शब्द ई आर लागून होतात, पण दोन्हीचा उच्चार सेम असतो, अर.
ओके, सो परफॉर्मर असाच एक शब्द आहे, ई आर लागलेला. प्रोड्यूसवरून प्रोड्युसर म्हणजे निर्माता आणि टीच शिकवणारा, टीचर, टीचर म्हणजे शिक्षक. शिकवणारा, शिकवणारा कोण असतो? शिक्षक असतो. म्हणून याला नवीन चांगला शब्द असतो मराठीमध्ये शिक्षक. पण तुम्ही असं म्हणू शकता लक्षात नाही आलं तर की टीचर म्हणजे शिकवणारा. ओके, तो स्टुडंट अशा पद्धतीनं बघा आज आपण भरपूर सारे शब्द शिकलोत. मी तुम्हाला इथं लिहून दाखवताना साधारण पन्नास एक शब्द लिहून दाखवलेले आहेत टोटल, परंतु ह्या पन्नास शब्दावरून तुम्हाला नक्कीच पन्नास प्लस शब्द हे निश्चित शिकता आले असतील. मी मुद्दाम टायटल दिलं होतं की वीस मिनिटात पन्नास शब्द आणि खरंच वीस मिनिटात पन्नास प्लस शब्द झालेले आहेत. भरपूर सारे शब्द तुम्हाला नवीन शिकायला आज मिळालेले असतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ नक्की जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना या शब्दांचा आणि या पद्धतीचा फायदा करून घेता येईल. पालकांना विनंती आहे की त्यांनी आपल्या मुलांकडून या गोष्टी जरूर करून घ्याव्यात. Thank you so much for watching. Thank you.